श्री ज्ञानदेव महाराज समाधी अभंग. दशमीचे दिवशी केली प्रदक्षिणा, अनेक कीर्तना संत उभे. रात्रंदिवस त्यांनी केला हरिजागर, हरिदिनी थोर कृष्ण पक्षी. मग केले स्नान भागीरथीच्या तीरी, संत महंता भारी पूजियेले. अवलोकिले डोळा अंतर बाहेरी, मग सिद्धेश्वरी येथे झाले. सिद्धेश्वरा लागी पूजिले निवड, मागितले स्थळ समाधीशी. गंगा आणि गिरजा नीलकंठ ईश्वर, केला नमस्कार नामा म्हणे. अष्टोत्तर रसे वेळ समाधी निच्छळ, पूर्वी तुझे स्थळ वहना खाली. उठविला नंदी शिवाचा ढवळा, उघडिली शिडा विवराची. आसन आणि धुनी मृगछालावर, पाहती ऋषेश्वर ओसंडोनी. बामाजी समाधी पाहिली जुनाट, केवळ वैकुंठ गुह गोप्य. नामा म्हणे देवा पुरातन स्थान, ऐसे नारायणे दावियले. नाराविठा गोदामादा पाठविला, झाडविली जागा समाधीची. हरिदिनी जागर केला निशिदिनी. उदयिक पारणी द्वादशीची, गंगा गिरिजा राही रुक्माबाई. गंगा गिरिजा राही रुक्माबाई भामा, उठिल्या रांधण्या पारण्याच्या. नाना प्रकारचे पाकते अपार, मुनी ऋषेश्वर बोलाविले. वैष्णव देव आणि आले सुगरण, करोनिया स्नान इंद्रायणी. पिंपळीचे पारी बेसविल्या पंक्ती, पात्रे ते श्रीपती वाढू लागे. नाम म्हणे देवा करणे साहित्यास, येतो कासाविसी प्राण माझा. लावियला दीप निरंजन ज्योती, प्रकाशला दीप्ती तन्मयाच्या. पूजुनी समाधी निघाले बाहेर, प्रेमे ज्ञानेश्वर डुलतसे. अनुमानिले स्थळ सभोवती सारे, अनुमानिले स्थळ सभोवती सारे, धन्य ज्ञानेश्वरे कृपा केली. देव आणि नामा रुक्माई राई, स्फुरती ठाई ठाई संत जन.
पुढे ज्ञानेश्वर जोडोनिया कर बोलत उत्तर स्वामी संगे. पाडिले पोसिले चालविला लढा बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा. स्वामीची आयोगे झालं स्वरूपकार उतरलो पार माया नदी. निवृत्तीने हा उतरिला वदना त्यागिले निधाना आम्हा लागी. नामा म्हणे देवा देखवे नामज ब्रह्मी ज्ञान राज मिळविला. सर्व स्वस्ती क्षेम वैष्णव मंडळी बेसले ती पाडी समाधीच्या. पताक्याच्या छाया दुरावली फार सिद्ध ज्ञानेश्वर तेव्हा झाले. अजान वृक्षदंड आरोग्य अपार समाधी समोर स्थापियेला. कोरड्या काष्टा फुटियेला पाला तेव्हा अवघी आला नमस्कारी. नामा म्हणे देवा घार गेली उडण बाडे दाना दान पाडी येली. परसा भागवते केला नमस्कार सारे लहान थोर जमा झाले. सकाळची पायी नमियेले नमना केली प्रदक्षिणा समाधीशी. प्रथम पायरी बाहेरील जेथे उभा पंढरीनाथ भेटावया. देव म्हणे बापा अमृत निधी पाठ फार केले कष्ट जगासाठी. नामा म्हणे यानी अनुभवाच्या नौका पार केले लोका जड मुडा. देवनिवृत्ती आणि धरिले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर बेसावया. नदीची या माशा घातले माझवन तैसे जनवन कालावले. दाही दिशा धुंद उदयास्तावीन तैसेसी गगन कालवले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी पुढे ज्ञानेश्वरी ठेवी येली. ज्ञानदेव म्हणे सुखे केले देवा पादपद्मी ठेवा निरंतर. तीन वेळ तेव्हा जोडिले करकमळ झाकियेले डोळे ज्ञानदेवे. भीममुद्रा दोडा निरंजन मैदान झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिष्ट.
निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा घातियली शिळा समाधीशी. सोपान मुक्ताई सांडी ती शरीरी म्हणती धरा धरा निवृत्तीसी. आणि कांची तेथे उद्गिन्नती मने घालिता ती सुमने समाधीशी. नामदेवे भावे केली असे पूजा बापा ज्ञान राजा पुण्य पुरुषा.